नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन म्हणजे मराठी वाचन नाही बरं का. कारण मराठी वाचनामध्ये एखादा स्वर तुम्हाला शिकवला म्हणजे जसं की तुम्हाला वेलांटी शिकवले आणि वेलांटीचा उच्चार शिकवला की ई, मग तुम्ही त्या कोणत्याही व्यंजनाला लावा, बला लावा बी होईल, पला लावा पी होईल, रला लावा री होईल. पण इंग्रजीमध्ये मात्र तसं नसतं. इंग्रजीमध्ये एक स्वर शिकवला की त्याचे वेगवेगळे आवाज म्हणजे फोनिक आपल्याला शिकायचे असतात. आज तुम्हाला मी एचे असेच वेगवेगळे आवाज शिकवणार आहे. सो आपल्या डोक्यामध्ये काय असतं, ए म्हणजे काय, तर नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना वाटतं ए म्हणजे ॲ, हो की नाही? सो हा एकच आवाज बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती असतो. हा जनरली सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट स्पेलिंगमध्ये हाच आवाज आहे, ए म्हणजे ॲ. जसं की आत्ता हे शब्द तुम्हाला दिसत आहेत, कला ए लागला क्या ट, रला ए लागला रॅ क, ॲ प ल, शेवटचाही सायलेंट असतो, ॲ प ल. सो अशा अनेक स्पेलिंग्समध्ये तुम्ही जिथे ए दिसतो तिथे आपण ॲ लावतो. पण आत्ता मला सांगा, प्रत्येक ए दिसेल तिथे जर तुम्ही ॲ लावला तर काय होईल? जसं आता समजा तुम्ही इथे मॅ ट कॅन क्यार असं म्हटलं तर चालेल का? नाही. तर ए या स्वराचा दुसरा एक आवाज आहे तो म्हणजे ए. पण आता हा ए आवाज कुठे करायचा, तर याच्यासाठी मी तुम्हाला ह्या तीन कन्सेप्ट सांगतोय. ह्या तीन कन्सेप्ट तुम्हाला दिसल्या की तुम्हाला ए आवाज करायचा आहे एच्या ठिकाणी. जसं की जेव्हा एच्या जोडीला तुम्हाला ई दिसेल त्यावेळी तुम्हाला त्या एचा उच्चार तुम्हाला करायचा आहे ए. जसं की हा मला ए म्या म्हणायचं नाही आहे, मे मे ट, समजलं का? आता इथे कला ए लागलाय, कॅन म्हणायचं नाही आहे, के न, लक्षात आलं? कला ए लागलाय, क्या म्हणायचं नाही आहे, के र, पण र म्हणताना ना थोडंसं आपण अ तिथे टाकायचा, के आर. जसं आता इथे श ला ए लागला, शेअर, शेअर, समजलं का? सो ही पहिली ट्रिक अँड टिप्स आहे की जेव्हा एच्या जोडीला ई येईल त्यावेळी तुम्हाला ए म्हणायचं आहे. बट वेट, ए फक्त एवढ्यापुरतंच नाही आहे. जेव्हा तुम्हाला छोटे शब्द दिसेल ज्याच्यामध्ये एच्या जोडीला वाय दिसेल, त्यावेळीसुद्धा तुम्हाला त्या सगळ्या शब्दांमध्ये त्या एला एच म्हणायचं आहे. जसं की हा पला ए वाय लागला, तुम्हाला म्हणायचं आहे पे. फला ए वाय लागलं, तुम्हाला म्हणायचं आहे वे. डला ए वाय लागलाय, तुम्हाला म्हणायचं आहे डे. अर्थात अजूनही एक गोष्ट आहे, जेव्हा कधीही हा ए बी एल ई नावाचा सफिक्स तुम्हाला कुठल्याही कन्सोनंटला दिसेल, हा एबल आहे, हा एबल शब्द आहे. सो हा जो एबल शब्द तुम्हाला कुठल्याही कन्सोनंटच्या नंतर दिसला की तुम्हाला ए आवाज करायचा आहे. जसं की हा शब्द होईल के बल, लक्षात आलं का? हा शब्द होईल टे बल, हा शब्द होईल फे बल. सो I hope तुम्हाला हा एचा ए वाला साऊंड ह्या तीन कंडिशनमध्ये समजला आहे. आता पुढचा, आता हा इथे बघा आणि हे शब्द लक्षात घ्या. आता तुम्ही हे पहिला शब्द वाचला पण असेल, पण मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे बरं का. तुम्ही वाचून वाचून वाचताय, वाचायला शिकलात ही गोष्ट वेगळी. एचा दुसरा उच्चार आहे, आवाज आहे आ. जसं हा शब्दामध्ये आपण फॅन आहे म्हटलं, आपण म्हणतो फादर, बरोबर. आपण इथे रॅदर म्हणत नाही, आपण म्हणतो रादर, बरोबर. आपण इथे फॅर म्हणत नाही, आपण म्हणतो फार. आणि आपण इथे आर्टिस्ट म्हणत नाही, आपण म्हणतो आर्टिस्ट. काय म्हणतो मी तुम्हाला समजावं म्हणून आर लिहितोय, आर्टिस्ट. सो तुमच्या एक गोष्ट इथे एक लक्षात घ्यायची आहे, जेव्हा कधीही एच्या नंतर आर येतो ना, त्यावेळी हा ए आरचा साऊंड नेहमी आ करा. जसं की फार, कार, टार, पार. लक्षात आलं का? Simple concept. So I hope आ वाली कन्सेप्टसुद्धा तुम्हाला समजलेली आहे. त्याच्यानंतर एचा पुढचा उच्चार आणि तो म्हणजे अ. बऱ्याच वेळा अचा एचा उच्चार आपण अ करतो. जसं आता इथे बघा, अ अ. आता इथे काय आहे? अ आणि हा बाउट, अ बाउट. ओके. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे अ राऊंड. लक्षात आलं का? सो अ इथे उच्चार ॲ नाही आहे, अ आहे, अ बाउट, अ राऊंड. आता इथे बघा, जेव्हा कधी एक वस्तू दाखवायला शब्द येतो की नाही, त्यावेळी आपण इथे जसं की आता इथे बघा एक माणूस, तर आपण काय म्हणू? One man. पण इंग्रजीमध्ये एक पद्धत आहे, ए लिहायची आहे. आता इथे काय म्हणायचं तुम्हाला? A man, a man, a girl, sorry मी बऱ्याच मुलांना बघितले ॲ मॅन असं म्हणतात किंवा ए मॅन. ह्या एला ए मॅन किंवा ॲ मॅन म्हणतात. नो, तुम्हाला म्हणायचं आहे a man, a girl. Okay, जो काही एक वस्तू तुम्हाला सांगायची असेल तर. आत्ता शेवटच्या उच्चाराकडे येऊया, जो बऱ्याच मुलांना माहिती नसतो आणि तो शेवटचा उच्चार आहे ऑ. ऑ ऑ उच्चार. एक गोष्ट आहे ना की तुम्ही जनरली ए, आ, अ हे उच्चार आपल्या मराठी बाराखडीमध्ये आहेत, बट ॲ आणि ऑ हे दोन उच्चार आपल्या मराठी बाराखडीमध्ये पहिल्यापासूनचे नाही आहेत, आत्ता इंग्रजीमधून ते आलेले आहेत. बट आता एचा ऑ उच्चार कुठे करायचा, तर ह्या सिच्युएशन्सना लक्षात ठेवा. मी तुम्हाला चार सिच्युएशन्स देतो आहे, त्या लक्षात ठेवायच्या आहेत. जसं की जर तुम्हाला ए डबल एल लागलेला दिसेल कुठल्याही कन्सोनंटला, तर तुम्हाला कला एक ख्या म्हणायचं नाही, ऑ म्हणायचं आहे. कॉल. लक्षात आलं का? कॉल. त्याच्यानंतर hall, tall, fall. So A double L तुम्हाला दिसला की त्या एला तुम्हाला ऑ म्हणायचं आहे. ही पहिली ट्रिक. त्यानंतर तुम्हाला समजा एच्या पुढे डब्ल्यू दिसला तर ए डब्ल्यू असं जेव्हा येतं त्यावेळी तुम्हाला त्या ए डब्ल्यूला ऑ म्हणायचं आहे. जसं आता हा स ला ए डब्ल्यू लागला, तुम्हाला म्हणायचं आहे स, र ला ए डब्ल्यू रॉ आणि ल ला ए डब्ल्यू लॉ. लक्षात आलेलं आहे का? सिम्पली ए डब्ल्यू दिसलं की तुम्हाला ऑ उच्चार करायचा आहे एचा. त्यानंतर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एल के लागतं या ठिकाणी हा जो एल आहे ना तो सायलेंट आहे, पण एल के जेव्हा एच्या नंतर लागतं आणि जेव्हा एल सायलेंट होतो त्यावेळी तुम्हाला कंपल्सरी त्या एला ऑ म्हणायचं आहे. जसं तुम्ही इथे वाक वगैरे म्हणायचं नाही आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे? वॉक. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की एच्या पुढे काय लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं एच्या पुढे डबल एल लागला, एच्या पुढे डब्ल्यू आला, तसं एच्या पुढे जेव्हा एल के येईल त्यावेळी तुम्हाला एलला सायलेंट करायचं आहे आणि एला वॉ म्हणायचं आहे, वॉक. मग हा शब्द काय होईल? टॉक. लक्षात आलं का? आता ही शेवटची जी कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये एच्या जोडीला हा ए एकटा नाही, आत्तापर्यंत सगळीकडे तुम्ही बघितलं ए एकटा होता, इथे एच्या जोडीला यू आला आहे. पण इथे ना जेव्हा ए यूमध्ये जी एच असेल त्यावेळी जी एच असतो सायलेंट आणि त्यावेळी त्या ए यूला आपण ऑ असा आवाज काढतो. जसं हा ही जी स्पेलिंग आहे तुम्ही म्हणणार कॉट आणि ही जी स्पेलिंग आहे तुम्ही म्हणणार सॉट.
लक्षात आलंय का? सो I hope तुम्हाला एचे हे जे मी पाच उच्चार शिकवलेले आहेत ते तुम्हाला समजलेले असतील. आणि आत्ता जेव्हा कधी तुम्ही एखादा शब्द वाचाल, एखादा पॅरेग्राफ वाचाल, त्यावेळी तिथे येणारा ए हा फक्त ॲन असणार आहे. तर तो ॲ, ए, आ, अ आणि ऑ यांपैकी एक असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.